नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. आषाढी एकादशीचा सण आज ठाणे शहरामध्ये अतिशय उत्साहाने साजरा झाला. आषाढी एकादशीनिमित्त ठाणे शहरातील विठ्ठल मंदिरांमध्ये आज सकाळपासूनच आपल्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी विठोबाच्या भक्तांची गर्दी झाल्याचं चित्र बघायला मिळालं. ठिकठिकाणी आषाढी एकादशीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशीनिमित्त वारीचं आयोजन केलं होतं. लहान लहान मुलं या वारीमध्ये वारकरी बनून सहभागी झाले होते. डोक्यावर तुळशी वृंदावन, हातामध्ये टाळ मृदंग घेऊन विठुनामाचा जयघोष करत अनेक विद्यार्थी या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्याचं चित्र बघायला मिळालं. अशाच प्रकारचं काहीसं चित्र हे ठाणे शहरातील विविध ठिकाणच्या विठ्ठल मंदिरांमध्ये बघायला मिळालं. विठुनामाचा जयघोष करत आज सकाळपासूनच संपूर्ण ठाणे शहरामध्ये आषाढी एकादशीचा सण साजरा करण्यात येत होता. आषाढी एकादशी आणि पंढरपूर यांचं नातं अतूट असतं. त्याच पद्धतीने आषाढी एकादशीच्या दिवशी मुख्य शासकीय पूजा ही मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होत असते. गेले 3 वर्ष मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आषाढी एकादशीनिमित्त मुख्य शासकीय पूजा आणि सोहळा संपन्न होत आहे. आज देखील मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुख्य शासकीय पूजा संपन्न झाली. यावेळेस मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे हे कुटुंबियासहित उपस्थित होते. मोठ्या संख्येने भाविकांनी आज पंढरीमध्ये विठुरायाचं दर्शन घेतलं. चंद्रभागेच्या तीरी यावेळेस मोठ्या संख्येने वारकरी संप्रदायाचा मेळा तयार झाल्याचं चित्र बघायला मिळालं. गेल्या अनेक दिवसांपासून विठुनामाचा जयघोष करत सगळ्या वारकऱ्यांची पावलं पंढरीच्या दिशेने निघाली होती. आज पंढरीच्या वारीचा उत्कर्ष बिंदू आला आणि आपल्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी विठुप्रेमींमध्ये आज सकाळपासूनच प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भक्तिमय वातावरण दाटून आल्याचं चित्र बघायला मिळत होतं. मुख्य शासकीय पूजेनंतर असंख्य भाविकांनी पंढरीमध्ये आपल्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घेतलं.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
आमदार श्री जितेंद्र आव्हाड यांच्या पुढाकाराने कळव्यातील कावेरी सेतू येथे चंद्रभागेमध्ये अभिषेक करून आणलेल्या विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती भाविकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आल्या होत्या. इथे देखील भाविकांनी आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी एकच गर्दी केल्याचं चित्र बघायला मिळालं. गेल्या काही वर्षांपासून सातत्याने आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या वतीने या उपक्रमाचं आयोजन करण्यात येतं. यंदा देखील कावेरी सेतू परिसरामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यामुळे सकाळपासूनच भाविकांनी या ठिकाणी गर्दी केल्याचं चित्र बघायला मिळालं. देशभरात शेअर ट्रेड फ्रॉड्स आणि इतर सायबर गुन्ह्यामध्ये पीडितांना व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुक अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून संपर्क करण्याकरता वापरले जाणारे सिम कार्ड पुरवणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीचा ठाणे सायबर सेलकडनं पर्दाफाश करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये 179 प्री ॲक्टिवेटेड सिम कार्ड हस्तगत करण्यात आले आहेत. कंबोडिया, चायना, दुबई अशा देशांमध्ये या सगळ्या गुन्ह्यांचे कनेक्शन असल्याचं निदर्शनास आलं आहे.
सायबर गुन्ह्यामध्ये 3000 सिम कार्डचा वापर झाला असल्याचं देखील या निमित्ताने समोर आलं आहे. या सगळ्या संदर्भात पोलिसांनी अतिशय सफाईदारपणे तांत्रिक तपास केला होता. पीडित लोकांशी व्हॉट्सॲप चॅटिंगद्वारे संपर्क करीत असलेल्या मोबाईल नंबर्स, त्यांचं CDR, WhatsApp मेसेजिंगची माहिती पोलिसांनी प्राप्त केली. त्यामध्ये 30 मोबाईलमधनं वेगवेगळ्या राज्यातील 2600 मोबाईल सिम कार्डचे व्हॉट्सॲप छत्तीसगड, त्रिपुरा आणि इतर ठिकाणाहून ॲक्टिव्ह होत असल्याबाबत तांत्रिक माहिती प्राप्त झाली होती. या संदर्भात मोबाईल नंबर्सची व्हॉट्सॲपकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार व्हॉट्सॲप IP हाँगकाँग येथील असल्याचं तांत्रिक तपासामध्ये निष्पन्न झालं होतं. त्यानुसार पोलिसांनी कारवाई केली असता 29,30,000 रुपयांची ऑनलाईन पद्धतीने फसवणूक झाली असल्याचं निदर्शनास आलं. दाखल गुन्ह्याचा तांत्रिक तपास करत असताना अज्ञात आरोप्यांनी फिर्यादी यांना व्हॉट्सॲपद्वारे संपर्क करता वापरलेले मोबाईल नंबरच्या तांत्रिक तपासात नमूद मोबाईल क्रमांक ज्या मोबाईल हँडसेटमध्ये वापरले होते त्यांचे IMEI number देखील प्राप्त करण्यात आले. सदर IEMIचे तांत्रिक विश्लेषण केले असता मोबाईल हँडसेट सद्यस्थितीत न्यू शांतीनगर, जिल्हा रायपूर, राज्य छत्तीसगड येथे वापरण्यात आल्याचं निष्पन्न झालं होतं. अज्ञात आरोपींची कोणतीही स्पष्ट ओळख निष्पन्न होत नसताना केवळ आणि केवळ IMEI location trace करून तांत्रिक तंत्रज्ञानाचा वापर करून सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगलसिंग चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप सरफरे, पोलीस उपनिरीक्षक सुभाष साळवी आणि सायबर सेलचे पथक पोलीस नामदार प्रवीण इंगळे, राजेंद्र नेगी, गणेश इलग यांनी आरोपींचे गुन्हेगारी स्थळ शोधून त्यांच्यावर कारवाई केली. यामध्ये आफताब इर्शाद ढेबर तसंच मनीष कुमार मोहित देशमुख यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. त्यांच्याकडनं pre activated 779 mobile SIM card, एक लॅपटॉप, दोन वायफाय राउटर, 23 मोबाईल हँडसेट, 50 क्रेडिट आणि डेबिट कार्ड, 20 चेकबुक, पासबुक अशी मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे.
सध्या जे आहे, सध्या सायबर फ्रॉड जे होतात ते वेगवेगळ्या प्रकारांनी होतात. आपल्याला कधी कधी मेल येतो, कधी कधी आपल्याला वरनं फोन येतो की बाबा अशा पद्धतीने काहीतरी झाले.
ज्या काही सायबर फ्रॉड जे होतात त्यात बेसिकली दोन एलिमेंट्स आहेत. मानवी मनाचे दोन दोष हे जे आहेत हे कॅप्चर करून जनरली लोकांची फसवणूक होते. सगळ्यात पहिलं म्हणजे की बाबा आणि कुठेतरी एक पार्सल सापडलेलं, MD drug सापडलं आणि त्यात तुमच्या नावाचा पॅन कार्ड वापर केलेला आहे, तुमच्या विरुद्ध या ठिकाणी आलेलं आहे, असं करा, तसं करा, तसं करा, असं घाबरवलं जातं. कुठेतरी गुन्हा दाखल झालेला आहे तर तुम्ही अधिकाऱ्यांचं, पोलीस अधिकाऱ्यांचं, ईडीचं, सीबीआयचं, सीआयडीचं, क्राईम ब्रांचचं असं कोणाचं नाव घेतलं जातं, फसवलं जातं. त्याच पद्धतीने दुसरा जो आपला मानवी मनाचा अवगुण आहे, कुठेतरी आपला लोभ जो असतो, लालच जी असते, तर त्याला हे लोक.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.